मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सध्या काळाची गरज ओळखून कातरखटावमध्ये प्रथमच वडिलांच्या आणि आईच्या आशीर्वादाने वैभव पाटील परिवाराने चार ब्लेड कटिंग एल एल पी ऊसतोड हार्वेस्टिंग मशीन कातरखटाव यांच्या सेवेकरता आणून भव्य दिव्य उद्घाटन सोहळा पार पडला आहे. खटाव तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष वैभव पाटील हे मुळातच प्रगतिशील शेतकरी आहेत. त्यांना जाणवलं की ज्या परजिल्ह्यातून भागातून ऊसतोड टोळ्या येत होत्या त्या भागात आज मितीला ऊसाचं उत्पादन वाढत चालल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे ऊसतोड टोळ्यांची कमतरता भासू लागली होती. अशा ऊसतोड मजुरांच्या टोळ्या पळवापळवीमुळे शेतकरी चांगलाच पिचला जात होता. मजुराची कमतरता, शेतकऱ्यांची होणारी अडवणूक याला उत्तम पर्याय म्हणजे कातरखटाव भागातील शेतकऱ्यांच्या सेवेत दाखल झालेले हे हार्वेस्टिंग मशीन. याचा फायदा या भागातील शेतकऱ्यांना नक्की होणार असे दिसून येत आहे. शेतकऱ्यांना कमी वेळेत चांगली तोड देण्याच्या दृष्टिकोनातून भविष्यकाळात उच्च तंत्रज्ञानाचा आधार घेतल्याशिवाय ऊस शेती करणे फार अवघड होणार आहे. शेतकऱ्यांची हंगामामध्ये ऊसतोड टोळीकडून चांगली चपराक मिळत असते. एकीकडे शेतकरी ऊस पेरणीपासून खते, पाणी, बियाणांचा खर्च करून हैराण झालेला असतो. आता अडचणीच्या ठिकाणी छोट्या क्षेत्रामध्ये सुद्धा या मशीनचा फायदा करून घेता येणार आहे. या मशीनमुळे एका दिवसात दहा बारा एकराचे ऊसतोड क्षेत्र उरकणार आणि शेतकऱ्यांचा वेळ वाचणार असे एकंदरीत चित्र पाहायला मिळणार आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण कातरखटावमध्ये एक अ, मशीनचं उद्घाटन झालेलं आहे.
कंपनीचं शुगरकेन हार्वेस्टर मशीन आहे.
शक्तिमान कंपनीचं sugar Sugar cane harvester.
Sugarcane harvester.
तर नुकतंच या मशीनचं उद्घाटन झालं कातर वैभव पाटील यांनी हे मशीन आणलेलं आहे आणि त्याच्याबरोबर आता अ, साहेब लोकसुद्धा आहेत ज्यांनी मशीन येतं म्हणजे त्यांनाही केलेलं आहे. त्यांच्याकडे आपण जाणून घेऊ. काय सांगा साहेब?
ॲक्च्युली वैभव पाटील अ, एक प्रगतिशील शेतकरी आहेत.
येस.
ते आमच्याकडं एक रिक्वेस्ट घेऊन आले होते मशीनच्या लोन संदर्भात.
बर.
त्या पद्धतीनं आम्ही त्यांचे सर्व कागदपत्राची अ, जुळवाजुळव करून प्रपोजल सादर केलं आणि एक साधारण एक पंधरा दिवसात ते सँक्शन होऊन त्याची डिस्बर्समेंट पण झालेली आहे.
हां. बर.
तर सदर मशीन घेण्यामागचा उद्देश कसा होता की पूर्वी ज्यावेळेस अ, म्हणजे मशीन येण्या अगोदर टोळी असायच्या, टोळीच्या ज्या काही संबंधित अ, समस्या होत्या ज्या कारखान्याने प्लस शेतकरी या दोघांना फेस करावं लागत होत्या.
हां. हां.
पण आता मशीन आल्यामुळे म्हणजे यांत्रिकीकरण झाल्यामुळं ते बरेचसे जे काही प्रश्न आहेत ते सुटतील.
अच्छा. हां.
आणि सदर मशीन हे केंद्र सरकारची श- अ, ही आहे अ, योजना A I F agriculture infrastructure fund, त्या योजनेअंतर्गत आम्ही ते मशीनचं कर्ज वाटप केलेलं आहे.
अच्छा.
तर अ, पाटील साहेब, काय सांगाल तुम्ही? एक अ, मशीन आणून एक अ, म्हणजे कातरखटाव भागात शेतकऱ्याला एक वरदान दिलेलं आहे.
काय झालं होतं, टोळ्यांचा म्हणजे अतिशय अडचण होती. आज तिकडच्याही लोकांना एवढे दिवस त्यांनी काम केलं ऊस तोडणीचं, परंतु आज त्यांचाही भाग चांगला सुपीकतेचा झाला आहे, तिकडेही भरपूर पाऊस झालेला आहे.
हां.
त्यामुळं असं आम्हाला थोडंसं जाणवलं की बाबा अं, इथं ऊस तोडणी कामगारांची शंभर टक्के उणीव भासणार आहे.
अच्छा.
तर आमचे अ, सहकारी मित्र आणि वडूज एस बी आय बँकेचे मॅनेजर साहेब कुंभार साहेब, त्यांच्याबरोबर आलेले देवकर साहेब, आम्हाला एस बी आय बँकेने इतकं सहकार्य केलं.
हां हां हां.
अगदी आमचे रिजनल ऑफिसचे निलेश साळुंके साहेब असतील, म्हणजे अगदी कमी फेलपाट्यात मला मशीन दिलं, तर फक्त माझं सगळं बॅकग्राऊंड बघून आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मशीनचा उपयोग व्हावा किंवा कमी वेळात जास्त उ- अ, ऊसाचा हार्वेस्टिंग व्हावं, हा, त्यासाठी मग आपण मशीन खरेदी केलं.
अच्छा. अच्छा अच्छा. हार्वेस्टिंग.
आपण शक्तिमानचं सदतीस सदतीस मेगा मॉडेल घेतलंय आणि त्याला आपल्याला अर्थसहाय्य म्हणून आपल्याला एस बी आय बँकच्या वडूज शाखेनं आपल्याला पूर्ण म्हणजे मार्गदर्शन आणि अर्थसहाय्य वडूजच्या एस बी आय बँकेनं केलं आहे.
अच्छा. Yes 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 yes. या ठिकाणी आता शिवनेरी कारखान्याचे साहेब आहेत आणि मशीनच्या हार्वेस्टिंग केन मशीनच्या शुगर याच्या उद्घाटन आलं आहे, तर त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत काय शेतकऱ्यासाठी काय फायदा होणार, काय सांगाल साहेब?
आज या ठिकाणी वैभव पाटील यांच्या हार्वेस्टर मशीनचं उद्घाटनाला आम्ही इथं आलेलो आहे.
बर.
तर त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा इव्हन महाराष्ट्रामध्ये ऊसाचं क्षेत्र जास्त आहे.
हां.
त्याबरोबर ते इथल्या लोकांना, तरुणांना चांगला रोजगार मिळण्याच्या दृष्टीने हे हार्वेस्टिंग मशीन आपण अ, मिळा- घेतलेलं आहे वैभव पाटलांनी.
हां. अच्छा.
त्याचबरोबर ह्यातून पण होणारे आपले मजुरांची कमतरता व शेतकऱ्याची होणारी अडवणूक, त्याला उत्तम पर्याय पर्याय म्हणून हार्वेस्टिंग मशीन ह्या गावात अ, वैभव पाटील आणलेला आहे. त्याचा फायदा शेतकऱ्याला जास्तीत जास्त होईल. त्या पद्धतीने आमच्या कारखाना शिवनेरी कारखान्यामार्फत जे काय याची मदत करण्यात येईल, त्याच्याची मदत हे आम्ही याची करणार आहे.
अच्छा.
त्याचबरोबर वैभव पाटलांना.
आजच्या आमच्या L M P sugarcane हार्वेस्टरच्या उद्घाटनासंदर्भ उद्घाटनाप्रसंगी आमचे अ, म्हणजे जे ज्या दिवशी शिवनेरी कारखाना येथे आपल्या जयपूरमध्ये स्थापन झाला त्या दिवसापासून आमचे संबंध असणारे देशमुख साहेब आलेत.
अच्छा.
अगदी कारखान्याचे जी एम साहेब असतील, कनसे साहेब व आमचे सहकारी मित्र व कारखान्याचे सर्व कर्मचारी आलेत. तर अ, मी एकच सांगेन की मला या कारखान्यानं अतिशय सपोर्ट केला आहे किंवा कातरखटाव गाव गावाचं शिवनेरी कारखान्यावरचे असलेलं प्रेम अत्यंत आहे.
अच्छा.
कारण आम्ही गेल्याच वर्षी बघितलंय की येथील लोक शिवनेरीचं मशीन आलं की म्हणायचं आम्ही आठ दिवस थांबतो पण आमचा ऊस तोडा.
अच्छा.
तर त्यावेळेस साहेबांची आणि माझी चर्चा झाली, देशमुख साहेब असतील, कनसे साहेब असतील, यांनी मला बोलवून घेतलं, पाटील तुम्ही मशीन घ्या, शंभर टक्के आम्ही कारखाना म्हणून तुम्हाला मदत करू, परंतु मशीन आपलं घ्या की जेणेकरून कातरखटावच काय तर आजूबाजूच्या सगळ्या भागातला ऊस कारखान्याला आला पाहिजे.
हां. हां.
तर त्यांच्या शब्दाला कुठेही मागे न पडता मी मशीन घेतलं आणि त्याचं पूजनालाच त्यांच्या हस्ते उद्घाटन करून मी या माझ्या ह्या उद्योग समूहाला सुरुवात केली आहे.
तर आज या ठिकाणी राज्य प्रवक्ते, शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार इथे उपस्थित आहे. त्यांनी हार्वेस्टिंग केन मशीनचं उद्घाटन केलं आहे. एक वैभव पाटील यांनी त्यांच्या कार्यक्रमासाठी आले, त्यांच्यावर आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल?
वैभव पाटील स्वाभिमानी पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांचे बंधू त्यांच्याबरोबर सक्रिय असतात. रस्त्यावरच्या लढाया लढताना शेतकऱ्यांच्या ऊसतोडीचा प्रश्न प्रचंड प्रश्न गंभीर होतो. अशा वेळेला केवळ रस्त्यावर आंदोलन करून प्रश्न सोडवण्यापेक्षा त्याला उपाय दिले पाहिजेत. म्हणून या पाटील बंधूंना विनंती केली की आता काळाच्या पावलाबरोबर पावलं टाकली पाहिजेत आणि भविष्यामध्ये मशीनद्वारे ऊस तोडणी ही मशीनद्वारे केली पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या. आणि त्याच प्रयत्नातून आज मशीन बंधूंनी या व्यवसायामध्ये पाऊल टाकलेलं आहे.
अच्छा.
शेतकऱ्यांना लवकरात लवकर चांगली तोड देण्याच्या दृष्टिकोनातून भविष्यकाळामध्ये या उच्चतम तंत्रज्ञानाचा आधार घेतल्याशिवाय ऊस शेती तरी करणं फार अवघड आहे.
अच्छा.
स्वतःच्या ऊस शेती स्वतःच्या स्वतःचा ऊस तोडण्याबरोबरच परिसरातल्या शेतकऱ्यांचा चांगल्या रीतीनं ऊस तोडून त्यांना चांगलं माफक वाहतूक करून लोकांना फायदा करून देण्याचा हा चांगला उद्देश आहे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या प्रयत्नांचा आम्ही कौतुक करतो.
अच्छा. अच्छा. अच्छा, आत्तापर्यंत काय शेतकऱ्यांची काय हालत होत होती? इथे ग्रामीण भागात आता मशीनच नव्हती. आता हळूहळू ज- तालुक्यात, जिल्ह्यात अशा मशीन यायला लागलेत. त्याच्या अगोदर काय म्हणजे टोळीकडून काय अन्याय होत होता असा?
काय होतं, ज्या वेळेला हंगामाचा कालावधी फार कमी असेल तर ऊस तोडणी कामगाराकडून शेतकऱ्यांची अक्षरशः लूट व्हायची.
अच्छा.
म्हणजे एकराला पाच ते दहा हजार रुपये खुशाली घेतल्याशिवाय ऊस तोड व्हायची नाही.
हां. अच्छा.
शेतकऱ्याच्या आयुष्य आवरेज निघणार, त्याला पुन्हा लाख सव्वा लाख रुपयांमध्ये ऊस तोडणी कामगाराला पैसे द्यायचे, बी त्याच्या बियाण्याचा खर्च, खतांचा खर्च, मशागतीचा खर्च, हे सगळं बघता हातात राहत नव्हतं.
अच्छा. अच्छा.
ऊस तोडणी कामगाराकडून लूट व्हायची, त्यामुळे शेतकरी पिसला जात होता आणि ऊस शेती नकोशी वाटायची.
हां.
आता कदाचित या मशीनद्वारे एका दिवसांमध्ये दहा बारा एकर क्षेत्र तोडून जाईल आणि त्या ऊस तोडणी कामगाराचा जो मनस्ताप सहन करायला लागायचा तो आता लागणार नाही आणि भविष्यामध्ये मशीनद्वारे ऊस तोडणी ही आता काळाची गरज बनणार आहे. शेतकऱ्यांना मात्र लावणीमध्ये बदल करावे लागतील. साडेचार फुटाची सरी, पाच फुटाची सरी, सहा फुटाची, किंबहुना सात आठ फुटाच्या सरीकडे जावं लागेल आणि चांगलं उत्पादन काढण्यासाठी प्रयत्न करावे लागेल.
अच्छा.
म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये छोट्या क्षेत्रावर सुद्धा या मशीनचा चांगला फायदा करून घेता येईल आणि भविष्यामध्ये या मशीनद्वारे ऊस तोडणी शिवाय शेती करणं अवघड होईल अशी सध्याची परिस्थिती आहे. आणि शेतकऱ्यांनी बदल केले तर निश्चितच शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल, चांगलं उत्पादन घेता येईल, लवकरात लवकर ऊस तोडणी करता येईल. ही सध्याची काळाची गरज बनणार आहे.
ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.